कळलं? गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी स्टॉलवरती आत्ता. तर आत्ता वाजले 10 आणि मी 10 वाजता स्टॉलवर आली का, येऊ शकते का? तर हां, मी 10 वाजता स्टॉलवर आली, कारण मानसी मोटूच्या शाळेला आजपासून सुट्ट्या लागल्या. त्याच्यामुळे मग आमचा कालच प्लॅन झाला की जो स्टॉलवर थांबेल तो विकेल आणि जो विकेल तो ते पैसे घेईल पूर्ण. जे पण येतील ते पण 50, 100, 200 जे पण असतील ते सगळे पैसे तोच घेईल. तर आमचा काल असा निर्णय झाला. त्याच्यामुळे मग मानसी मॅडम आल्या स्टॉलवरती नाश्ता विकायला. तर मोंटू पण आला होता, पण मोंटू लगेच निघून गेला वापस. चाय विकला की नाही? चाय एक एक विकला. अच्छा, चाय पण विकल्या गेला नाही. तर मोंटू मग निघून गेला. मोंटूचं असं असतं की विकल्या गेल्यानंतर त्याला चांगलं वाटतं, विकल्या नाही गेलं ना तो घरी पळून जातो त्याला. तो घरी पळून जातो, थांबत नाही ते. तर गेला तो घरी मोंटू आणि मी आणि मानसी बसली. मी पण जाते थोड्या वेळात घरी, कारण जेवण बनवायचं त्याच्यामुळे. तर विषय असा आहे की थोडासा टेन्शन वाढलं आहे आपल्या टेबलचं, छत्रीचं. जिथे काही दिवसासाठी मी टेबल ठेवला होता, म्हणजे 4-5 दिवस झाले टेबल मी इथेच ठेवते. तर आज त्यांनी मोटूकडे निरोप दिला की मम्मी आल्यावर मला भेटायचं सांग. तर मी आल्या आल्या म्हणजे घरी पटापट काम केलं, मग जसा मॅसेज भेटला तसा, आणि पटकन मी इकडे आली. तर मग मानसीला मी विचारलं की काय झालं? मानसीने सांगितलं तो निरोप मला परत. मी पटकन त्यांना भेटायला गेली की काय म्हणून तुम्ही मला बोलवलं होतं. तर त्या बोलल्या का इथे टेबल ठेवू नका. तर इथे टेबल ठेवताय का, तिथे टेबल ठेवू नका, कोणाला विचारलं वगैरे वगैरे खूप सारे प्रश्न. त्याच्यामुळे मग परत टेन्शन आलं की नेमकं टेबल आता ठेवायचं तरी कुठे, कारण टेबल ना इतका छोटा पण नाही आणि इतका मोठा पण नाही, माझ्या डब्यापुरता आहे तो बरोबर. तर विषय कसा होतो की त्याला वरती नेणं आणि वरतून खाली घेणं खूप अवघड होतं, कारण शिडी आहे छोटी आणि शिडीच्या थोडंसं टेबल मोठा आहे रुंदीला आणि लांबीला पण, त्याच्यामुळे अनकम्फर्टेबल होतं टेबल घ्यायला आणि द्यायला. तरी पण आमचे असतात तरफडे, मानसीचे पप्पाचे, माझे, मानसीचे, मोंटूचे, तर असं असतं. तर बघू आता टेबल कुठे ठेवायचं, काय ठेवायचं. खरंच सांगते, सकाळी सकाळी ना इतकं टेन्शन आलं ना की काय सांगू. आणि एकदा टेन्शन आलं का टेन्शनचं हे होऊन जातं, मला झरा लागून जातो, सारखं सारखं टेन्शन येत राहतं, म्हणजे क्लिअर होत नाही का लगेच दुसरं रेडीच राहतं टेन्शन माझ्यासाठी. आणि विकल्या पण गेलं नाही ते पण, म्हणजे खूपच टेन्शन आहे. आता काय करावं काही समजत नाही आहे. कुठे ठेवावं छत्री, कुठे ठेवावं, कशी न्यावं, म्हणजे तीन चार चक्कर असेच जातात आमचे. छत्री, टेबल, टेबलचे पाय, ती पाण्याची कॅन, असं म्हणजे भरपूर त्याच्यातच वेळ जातो न्यायला आणायला. ते दादा आले. न्यायला आणायला तर असं होतं. तर आताच एक गिऱ्हाईक झालं तर माहिती आहे का, सकाळपासून मानसीचं कितीच विकलं, किती विकल्या एक प्लेट एक. तर एकच प्लेट गेली बरं का सकाळपासून. तर बघतोय आता. आणि खरंच सांगते, एवढं टेन्शन येतं ना, विकल्या नाही गेलं ना, असं नवीन काहीतरी टेन्शन भेटलं ना ऐकायला की अतिच टेन्शन येतं. म्हणजे बॅड न्यूजने. हां, रात्री मोटू बोलला होता मला, गुड नाईटच्या ऐवजी बॅड नाईट. तर ते झालं. त्याने रात्री मला गुड नाईट नाही बोलला, मला बोलला bad night mummy, bad night mummy. मी पण बोलली की हां, बॅड नाईट तर बॅड नाईट. आणि सकाळी उठल्या उठल्या बॅड न्यूज भेटली. बघू आपण आता म्हणजे विकल्या जातं का नाही जात. आता सुट्टी तर आज आहे म्हणा, तसं हॉस्पिटलमध्ये कोणी येऊ पण नाही लागला. कधी पण येतात इमर्जन्सीवाले. तर जाईल विकल्या हळूहळू. तर बस आजच्या दिवस एवढंच. असंच टेन्शन टेन्शनसारखं चालू आहे. तर बाकी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.